नमस्कार मंडळी, आता निमगाव घाटामध्ये आलेलो आहे. हिंद केसरी निमगाव घाट. आता चंपाषष्ठी निमित्त खंडेराया केसरी पर्व पहिले येत्या 3, 4, 5 तारखेला होणार आहे आणि पहिली फेरी 3, 4, 5ला आहे. नंतर ना 6ला गॅपासून 7ला मेगा फायनल आणि फायनलला आहे. तर निमंत्रित गाडे आज घाटात आल्यामुळे यात्रा कमिटी आज इथं उपस्थित आहे. यात्रे कशी होणार आहे, यात्रेच्या काय नियमाटी राहणार आहे, गाडा मालकांसाठी काय असणार आहे नियमाटी, या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करू.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा.
पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. पहिलं नाव सांगा तुमचं.
माझं नाव बाळासाहेब बाजीराव शिंदे, पोलीस पाटील, निमगाव.
आता खंडेराया केसरी 2024 यात्रेचं स्वरूप कशा पद्धतीने आहे ते सांगा एकदा.
यात्रा खरं तर या घाटाचा थोडा इतिहास सांगतो. हा घाट जवळजवळ 150-200 वर्षापासून म्हणजे महाराष्ट्रात पहिला बैलगाड्याची शर्यत या निमगावच्या घाटामध्ये चालू झाल्या. आणि 100 वर्षापूर्वीच्या गाड्यांचे फोटोसुद्धा, म्हणजे त्या काळात फोटो नसतील पण त्या लोकांनी त्या बाबांना असतील, शंकरराव राऊत असतील, धोंडीबा कारभारी असतील, यांचे बैलगाडे आमच्या गावाचे फेमस गाडे होते. आणि श्री क्षेत्र निमगाव खंडोबा बैलगाड्याचा घाट म्हटलं की नवसाचे गाडे या ठिकाणी पळायचे. माघ पौर्णिमा, चैत्र पौर्णिमाला मोठ्या प्रमाणावर यात्रा या ठिकाणी भरायची.
आणि आता नंतर शर्यती चालू झाल्या, मग त्या इनामी चालू झाल्या आणि इनामानंतरसुद्धा हा घाट आज महाराष्ट्रातला या घाटाला घाटाचा राजा म्हटलं जातं. निमगावचा घाट म्हटलं की घाटाचा राजा, कारण घाट अतिशय खडतर घाट आहे, 13 सेकंदाचा घाट आहे आणि 13 सेकंदाचा घाट असल्यामुळं बैलगाड्याला म्हणजे चांगली बैलं असतील तरच ती तो घाट पार करू शकतं, कारण 12 सेकंद आणि 13 सेकंदामध्ये बैलगाड्याच्या याच्यामध्ये फरक जाणवतो. आणि आता जी खंडेराय केसरी यात्रा भरवण्यात आलेली आहे, ती यात्रा भरवण्याचं कारण की आजूबाजूची किंवा अनेक तालुक्यातली बरीचशी मंडळी निमगावला बैलगाड्याच्या शर्यती भरवल्या जात नाही, गावकरी खर्च करत नाही आणि गावकरी खर्च करत नाही असं बऱ्याच वेळा ऐकलं जातं आणि त्याच्यामुळं गावातील सर्व तरुणांनी एकत्र येऊन खंडेराय केसरी भरवण्याचं ठरवलं. खरं तर आम्ही जेवढी जुनी मंडळी आहे त्यामध्ये फक्त त्यांना बाहेरून सपोर्टला आहे, पण ही आता जी समोर तरुण मंडळी जी दिसतात या सर्व मंडळींनी एकत्र येऊन ही केसरी स्पर्धा भरवण्याचं ठरवलं आणि ही मोठ्या प्रमाणावर, कारण पहिलंच वर्ष आहे आणि तिचं स्वरूप हे भव्य दिव्य आहे.
आता 3 दिवसाची निमंत्रित यात्रा आहे, तर 3 दिवसामध्ये किती गाडी घेतली तुम्ही?
याच्यामध्ये 450 गाडी पळणार आहेत. त्यामध्ये फायनल आणि सेमीफायनल आणि फायनल असे 3 दिवस 4 दिवस हे गाडी पळणार आहेत. इथं खरं तर चंपाषष्ठी आहे आणि चंपाषष्ठीचा औचित्य साधून ह्या सर्व तरुण मंडळींनी ही प्रथम यात्रा भरवण्याचं ठरवलेलं आहे. खरं या ठिकाणी ही यात्रा भरवत असताना गावाला आनंद झालेला आहे. गावातील सर्व ग्रामस्थ तरुण मंडळींकडं चांगल्या वेगळ्या अपेक्षेने बघतात. हा जो घाट आता या ठिकाणी भरतोय हा घाट अतिशय पारदर्शकपणे भरवण्याचं या ठिकाणी ह्या लोकांनी, ह्या मंडळींनी ठरवलेलं आहे. इथं 400 450 जे टोकन आहे त्याच्या व्यतिरिक्त एकही टोकन पळणार नाही, कोणाचाही वशिला याच्यामध्ये चालणार नाही. मोठ्या गाड्यावाल्याचा गाडा जरी पळून गेला त्याचा दुसऱ्या नंबरात बसला तर पुन्हा त्याला काही संधी या ठिकाणी मिळणार नाही. ते टोकन कोणाचे आणू काय करू, पण जे टोकनवर नाव आहे त्या पद्धतीनेच गाडी पळतील, दुसरा गाडा या ठिकाणी पळणार नाही. आणि जर सकाळी टोकननुसार गाडी आले नाहीत तर ते गाडे स्पर्धेतून बाद केले जाणार.
गाडा मालकांसाठी काय आव्हान राहील तुमच्याकडून?
गाड्या मालकाने इथं आम्ही जर शिस्त लावण्याचा प्रयत्न करतो त्या शिस्तीचं पालन करावं, कारण अनेक घाटामध्ये आपण पाहतो की गाडा एखादं 40 टोकन असतं पण ते संध्याकाळी 5 वाजता येतं, म्हणजे मग तो गाड्यावाला सकाळी गाडा घेऊन आलेला असतो. तर मला वाटते गाड्यावाल्यांना आम्ही हँडलमध्ये टायमिंग टाकलेलं आहे आणि त्या टायमिंगनुसार गाड्यावाल्यांनी हजर राहायचे आणि हजर राहून या ठिकाणी बाहेर त्या टोकनचा दर दिवसाचा बोर्ड लावला जाईल.
आणि त्या बोर्डावर 150 टोकन असतील. त्या 150चं टोकन एक झालं की त्याच्यावर टिक मार्क केली जाईल. म्हणजे असे 150 गाड्या, आणि जो राहिला आहे गाडा त्याचं जो गाडा येणार नाही त्याचं डिपॉझिटसुद्धा पाठीमागं मिळणार नाही. समजा एखादा गाडा आलाच नाही तर त्या गाड्याचं डिपॉझिट पाठीमागं मिळणार नाही आणि त्याला दुसऱ्यालासुद्धा ते गाडा पळवण्याची संधी मिळणार नाही, कारण तो गाड्यावाल्याची टोकन त्याने दुसऱ्याला नाव दिलं पण नाव ते मात्र त्याच पळणार. अशा पद्धतीचं नियोजन या ठिकाणी आहे. आणि गाड्यावाल्यांनी या ठिकाणी जसं गावानी शिस्त जर पाळायचे ठरवले तर बैलगाड्यावाल्यांना आमची नम्र विनंती राहील, आपण सर्व गाड्या मालकांनी या ठिकाणी शिस्तीचं पालन करावं, जेणेकरून ही यात्रा जशी जर शिस्तीत झाली तर पुढच्या यात्रासुद्धा इतर आजूबाजूच्या यात्रासुद्धा शिस्तीत होतील. यासाठी गाड्यावाल्यांनी त्याला सहकार्य करावं अशी आमच्या सर्व ग्रामस्थांची आणि या तरुण मंडळींची विनंती राहील.
घाट हा किती सेकंदाचा लावला आहे?
घाट हा 13 सेकंदाचा लावला जाईल पहिल्या नंबरमध्ये, कारण हा घाट मोठा असल्यामुळं 13 सेकंदाचा लावला जातो. कायमस्वरूपी ह्या घाटात अनेक यात्रा भरतात. इथं आमदारांची यात्रा भरते, बऱ्याचशा शिवजयंती या ठिकाणी भरतात. आणि दुसरा नंबर इथं 13.5 भरणार, तिसरा नंबर 14, असे 2च सेकंद आहेत, पण एक अर्धा केलेला आहे. असे 3 सेकंदात गाडे बसवले जातील. त्याच्यापेक्षा अजून काय 15 सेकंद वगैरे होणार नाही. 13, 13.5 आणि 14 असे 3 नंबरचे गाडे बसले जातील.
आणि ज्या दिवशी पहिली फेरी असेल त्या दिवशी कांड कसं धरणार आहे, किती फुटावर धरणार आहे?
एक कांड 70 फुटावर राहील पहिल्या फेरीला आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या फेरीला 60 फुटावर राहील ते. म्हणजे पहिली फेरी 60, फायनल 60, म्हणजे सेमी फायनल 60 आणि शेवटच्या याला 60 राहील.
मेगा फायनलला पण
मेगा फायनलला पण 60 राहील.
आता मेगा फायनल आणि फायनल ही 7 तारखेला आहे, तर 7 तारखेला चंपाषष्ठी पण आहे आणि चंपाषष्ठी असल्यामुळे भाविकांची गर्दी होणार इथं.
100.
तर फायनल सकाळी किती वाजता चालू होईल?
सकाळी 8 ते 9च्या दरम्यान, 8 वाजताच सकाळी फायनल चालू होईल. कारण फायनलला ठरल्याप्रमाणे आपण 70 गाडी घेतो, 70 गाडी घेतो आणि मेगा फायनलला 35 गाडी, म्हणजे साधारण 105 गाडी पळणार आहेत.
70 मेगा फायनल
आणि फायनल सेमी फायनलचे जे गाड्या असतात जरा मूळ थोडा वेळ लागतो गाड्यांना, आणि मध्ये आधी एखादा व्यक्ती आली त्याचा सन्मान असेल किंवा काय असेल त्याच्यात, किंवा ह्या चंपाषष्ठीमुळं घाट लवकर बंद केला जाईल. 5 वाजता फायनल होईल.
आता यात्रेच्या दिवशी ज्यावेळेस गाडे मालक येतील त्यावेळेस पार्किंगची व्यवस्था कशा पद्धतीने राहणार आहे?
पार्किंगची व्यवस्था अशी राहील, खालीकडं शेतकऱ्यांचे माल असल्यामुळं खाली जे गाड्याचा खाली रॅक आहे त्याच्या पलीकडं काही फोर व्हीलर आणि काहीच थोड्या पिकअप फक्त उतरतील. जास्तीत जास्त गाड्या आम्ही पार्किंगची व्यवस्था मंदिराच्या पायथ्याशी म्हणजे घाटाच्या आळीच्या वर तिथं केलेली आहे. सर्व गाड्या मालकांना ह्या यूट्यूब चॅनलच्या मार्फत असं आव्हान आहे की सगळ्यांनी ते गाड्या ज्याच्या ज्याच्या गाड्या येणार आहेत त्यांनी बैल उतरवायचं काम वर आळ्याच्या वर जेव्हा आपण मंदिराच्या पायथ्याचे जे सपाट एरिया आहे तो आम्ही त्याला धक्के बनवलेले आहेत. त्या धक्क्यावर त्यांनी सहकार्य करून सगळं गाड्या मालकांनी तिथं उतरवले पाहिजेत. आणि उतरवणार आमचे पण सगळे लोक, आमचं जे आता संचालक मंडळ आहे यात्रा कमिटीचं, त्याला आम्ही सगळेजण त्याला ते त्या तिथं राहून त्या गाडीवर उतरून घेणार आहेत.
यात्रा कमिटीचं कसं सहकार्य राहील गाडा मालकांसाठी?
गाडा मालकांसाठी सहकार्याचा विषय आला, गाड्या मालकांनी आम्हाला सहकार्य करायचं. आम्ही नियम अटी तर दिलेले आहेत, हँडवेलमध्ये देतोय, प्रत्येक ग्रुपला टाकतोय. पहिली गोष्ट, गाड्या मालकाचं इथं त्याची मनमानी अजिबात चालणार नाही. ही यात्रा कमिटीने गावाने केलेलं नियोजन आहे, त्याच्यामध्ये कोणत्याही गाड्या मालकाची त्याची आररावी मनमानी मोठ्या गाड्यावाला असो त्याची चालणार नाही. यात्रा कमिटी जो निर्णय घेईन तोच त्या गाड्यावाल्याला पाळावा लागणार आहे. तर दुसरा त्याच्या ज्या आम्ही जी PDF दिलेली आता प्रत्येक ग्रुपला टाकलेली, त्याच्यावर आम्ही त्याला टायमिंग दिलेला आहे, त्या टाईमला रॅकचा टाईम दिलेला आहे त्याला, त्या रॅकला त्या गाड्या मालकाने त्याला स्टिकर दिलं जाईल. आणि ह्या रॅकला पूर्ण आमची लोक संचालक मंडळ उभं राहणार आहे. त्या फक्त गाड्या मालकांनी धावपट्टीवर त्याची बैलं घेऊन यायची, ती पण वेळेत. आणि पहिल्या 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 दिवसापासून 3 दिवसापर्यंत सुद्धा टायमर आहे त्याला. प्रत्येक गाड्या मालकाला त्याची जबाबदारी त्याची राहील. उद्या टायमिंगमध्ये पळाला नाही गाडा तर त्याचा तो गाडा बाद होईल, त्याला फायनलला ग्राह्य धरला जाणार नाही, इनामात पण ग्राह्य धरला जाणार नाही त्याला. मग त्यांनी त्याची जबाबदारी पाळायची. गाडा रॅकला आला पाहिजे टायमिंगमध्ये. आमचे सगळे लोक तिथे रॅकला पण आमची लोक राहणार आहे. गाडा त्यांनी फक्त आमच्यापर्यंत द्यायचा, त्याचं नाव असेल ते यादीला त्या PDFला नाव आहे, त्यांनी आपल्यापर्यंत आम्हाला आमच्यापर्यंत गाडा द्यायचा. ते धावपट्टी आणण्याची जबाबदारी ही आमची राहील यात्रा कमिटीची.
पाहुणा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार, पवन नंदाराम सुर्वे.
आता गाडा मालकांसाठी तुमच्याकडून काय नियम अटी राहील ते सांगा.
नियमाटी तशा प्रत्येक घाटात असतातच, पण निमगावच्या नियमाटी ह्या थोड्याशा जरा विशेष असणार आहेत. कारण प्रत्येक ठिकाणी काय होतं, नियम हँडवेल पुरता मर्यादित राहतो, पण तो नियम गाडी मालकाकडनंही पाळला जात नाही आणि यात्रा उत्सव कमिटीकडनं पण पाळला जात नाही. पण हा आमचा घाट जो आहे तो नवसाचा घाट आहे, श्री क्षेत्र खंडोबाचा घाट आहे आणि ह्या घाटावर खरीखुरी खंडोबाच्या गाड्याची परंपरा चालू झालेली. त्यासाठी आमच्या गावाची सर्व गाडा मालकांना विशेष विनंती की तुम्ही नियमांचं पालन करा, कारण यात्रा उत्सव कमिटी 100% नाही 110% नियमांचं पालन करणार आहे. त्यासाठी अटी ज्या आहेत त्या सर्वसाधारण अटीच आहे की शासनाच्या नियमाप्रमाणे गाडे सगळ्यांनाच पळवावे लागतील. त्यासाठी डॉक्टरचं सर्टिफिकेट असेल ते खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर तुम्ही गाडे वेळेत आणले पाहिजेत. काय होतं की ज्याचा गाडा समजा मानाचा गाडा असतो तो म्हणतो मी सकाळी येणार नाही, संध्याकाळी येणार नाही, दुपारी येणार नाही, तो 11 वाजता बैल घेऊन येतो, त्याचा सकाळी नंबर झालं. पण असं होणार नाही इथं, कारण ही यात्रा ही खंडोबाची यात्रा आहे. त्यासाठी प्रत्येक गाडी मालकाने आम्ही जो PDF वरती टाईम दिलेला आहे त्याच टाईममध्ये त्यांनी इथं उपस्थित राहणं त्याला 100% बंधनकारक आहे. जर 9चा गाडा असेल आणि तो जर 9:15ला आला किंवा एखाद्या गाड्या मालकाचा टोकन नंबर 42 आहे आणि जर 44ला आला तरी त्याचा गाडा घेतला जाणार नाही, किंवा 42वाला गाडा मालका जरी 10 नंबरचा गाडा घेऊन आला तरी त्याला त्या ठिकाणी गाडा भेटला जाईल. मग त्यासाठी महत्त्वाची अट काय आहे की तुम्ही तुमच्या टायमेत वेळेवर इथं गाडा उपस्थित करणं बंधनकारक आहे. सकाळी गाडा आपण हा 8 वाजता चालू करणार आहे, त्यासाठी तुम्ही अर्धा तास अगोदर म्हणजे 7:30 ते 7:30च्या दरम्यान येऊन गाडा तुमच्या रॅकला लावण्यात 100% लावायचा. जर तुम्ही त्यावेळी तिथं उपस्थित नाही आलं तर तुमचा गाडा हा बाद केला जाईल. त्यासाठी तुमची जी प्रवेश फी घेतलेली आपण 2500 रुपये ती तुम्हाला 100% परत दिली जाईल.
पण तुमचा गाडा बाद केला म्हणून आमच्यातर्फे तुमचा विशेष असा सन्मान करण्यात येणार आहे. तो सन्मानास तुम्ही पात्र व्हायचं की तुमचा गाडा वेळेत तुम्ही रॅकला लावायचा, ही सर्वस्वी गाडा मालकाची जबाबदारी. त्याच्यानंतर गाड्याला आपण प्रथमतःच आहे ना CCTV लावतोय की जे विशेषतः गाड्या आतमध्ये घेतात तिथं बऱ्यापैकी अरेरावी होती, गाडी मालकाकडनं अरेरावी होती, यात्रा कमिटीकडनं पण एखाद्याला हे दिला जातो आपण आणि त्याचं लाईव्हला तो कनेक्ट असणार आहे की एखाद्या गाडी मालक जर तिथं अरेरावी केलीच तर ते 100% लाईव्हला तुम्ही दिसणार आहात. त्याच्यानंतर आहे एकदा झुपलेला गाडा परत तुम्हाला झुकता येणार नाही. तुमचं कांडं फिरलं, काय झालं, अमुक झालं, तमुक झालं किंवा एखादा बैल डबल डबल आला तरी तो गाडा परत नियमात इनामामध्ये ग्राह्य धरला जाणार नाही विशेष. आणि दुसरी गोष्ट की एखादा गाडा मालक मोठाले गाड्या असतात, सगळ्यांची जुगलबंदी करूनच गाडा पळवला जातो, हे सर्वांना मान्य आहे. पण याच्यामध्ये अनाउन्सर मंडळीचा प्रचंड घाम निघला जातो, प्रत्येक बैलाच्या मालकाचं नाव घेतलं जातं. यासाठी विशेष नियम असा आहे की एकतर तुम्ही सेपरेट नावाने बारी करायची, मग एखादा XYZ व्यक्तीचा गाडा त्याचं एक सेपरेट नाव असेल किंवा जुगलबंदीत. पण जुगलबंदीत काय विषय आहे की एका जुगलबंदीला फक्त दोनच नावं दिलं, तिसरं नाव आम्ही ग्राह्य धरणार नाही. आणि ज्याचं जुगलबंदीत नाव पुकारलंय त्याला सेपरेट गाडा परत पळवता येणार नाही. म्हणजे काय झालं की एकदा तुम्ही एकतर सेपरेट नावाने गाड्या पळवा अथवा दोघांची नावं सांगून जुगलबंदीमध्ये गाडा पळवा, हा विशेष नियम आहे आमचा. अजून एक विशेष की घाटामध्ये प्रत्येक गाडाला की टायमर लावला जाणार आहे, हा शक्यतो फायनलसाठी लावतात, पण आपली इथं काय करणार आपण 150चे दिवस खूप छोटा झाला आहे, साधारणतः 5-5:30लाच अंधार पडतो, त्याच्यामुळे प्रत्येक गाड्याला आपण टायमर लावणार आहे. त्याचा किती वेळाचा लावायचा हा आमचा यात्रा कमिटी निर्णय घेईल, तो सर्वस्वी प्रत्येकाला बंधनकारक असेल जो असेल तो. जर त्या टायमामध्ये टायमरमध्ये गाडा तुमचा झुपला नाही तर तो गाडा बाद होईल. आणि गाडी मालकांना पण विनंती की तुम्ही अरेरावी करू नका, भले तो फायनल सम्राट असेल किंवा साधा गाडा मालक असू दे, ही जबाबदारी सर्वस्वी तुमची आहे की आमची त्यासाठी आमची रॅकमध्ये आमचीच पोरं असणार, तो गाडा तुम्हाला धावपट्टीवर आणून दिला जाईल. त्यामुळे तुमची बैल वेळेत येणं हे पूर्णतः बैलगाडा मालकाचंच काम आहे 100%. त्याच्यानंतर पहिला फेरीला हे कांडे 70 फूट राहणार आहे, फायनलला 60 फूट, हे तर पाटलांनी सांगितलेलंच आहे. एकही गाडा टोकन व्यतिरिक्त घेतला जाणार नाही, म्हणजे ज्याचं टोकन आहे त्यालाच गाडा आहे. समजा ज्याच्या नावावर टोकन आहे आणि दुसऱ्याने जर त्याचा गाडा नाही म्हणून दुसऱ्याने जर त्या टोकनवर गाडा आणला तर त्याला त्याच्या टोकनवर गाडा पळवता येणार नाही. तो ज्याच्या नावावर टोकन रजिस्टर झाले त्याच टोकनवरती तो गाडा पळवणे 100% बंधनकारक आहे. एका गाड्या मालकाचे नाव एकदाच पुकारले जाईल. उदाहरणार्थ एखाद्या गाड्या मालकाचे नाव सेपरेट किंवा जुगलबंदीत जर पुकारले तर ते नाव परत पुकारता येणार नाही. हा अनाउन्सर मंडळीसाठी. परस्पर गाडे मालकाने टोकन बदल किंवा खाडाखोड केली तरीही तो गाडा बाद करण्यात येईल. ऐनवेळेस यात्रेत बदल करण्याचा किंवा नियमाटी चेंज करण्याचा अधिकार पूर्णतः आमच्या यात्रा कमिटीला असेल. नियम अतिशय कडक राहील आणि यात्रा ही अतिशय अतिपारदर्शक होईल. सगळेजण पारदर्शक करण्याचा प्रयत्न करतात, पण आम्हाला यात्रा अतिपारदर्शक करायचा आहे, त्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करायचं. गाव कमिटी 100% तुम्हाला सहकार्य करणार आहे, पण यामध्ये सहकार्य शक्यतो 99% गाडा मालकांनी जर सहकार्य केली तरच यात्रा पूर्णतः योग्य निर्णयात आणि योग्य वेळेत पूर्ण पार पडेल. यासाठी सगळ्या गाडी मालकांना एक विशेष विनंती की त्यांनी येऊन वेळेत टायमवर यावं, वेळेत जे आम्ही यात्रा कमिटी नियम सांगितले त्या नियमाचं काटेकोरपणे पालन करावे. आणि या व्यतिरिक्त कोणाला काही चेंजेस करायचे असेल तर ते स्वतः कोणीही करू नयेत. यात्रा कमिटीला त्याची हे द्यायचं की आमचं आमचं टोकन, समजा एखाद्याची दुर्घटना घडली, एखाद्याच्या घरात आता 2-3 गाड्या मालकांच्या ठिकाणी असं झालं की त्यांच्या घरी मैत झाली, आता त्या ठिकाणी काय निर्णय घ्यायचा हा यात्रा कमिटीचा निर्णय. समजा तिघा चौघांची टोकन आहे ते परस्पर त्यांनी चेंज नाही करायची. एका गाड्या मालकांनी परवा काहीतरी टाकलं होतं ग्रुपला, आमच्या आता संचालक तालुक्याच्या बॉडीवर पण आहे, त्याच्यावर की आमचं टोकन विकणेत, आम्ही कोणालाही टोकन विकण्यासाठी यात्रा भरवली नाही, ही सगळ्यांच्या नियोजनासाठी मनोरंजनासाठी यात्रा भरवली, त्याचं सर्वांनी भान ठेवायचं आहे आणि त्यासाठी यात्रा कमिटीला तुमचंही सहकार्य तितकंच अपेक्षित आहे.
आता मेगा फायनलला बक्षिसांचं स्वरूप कशा पद्धतीने असणार आहे सांगा.
मेगा फायनल आणि फायनलला पहिले आपण 70 गाड्या घेणार आहेत. जे घाटाचा राजापासून पहिले 70 गाड्या होतील त्यांना ग्राह्य फायनलला करायला लागेल. आम्ही एक दिवस 6 तारखेला गॅप घेतला आहे. आम्ही 6 तारखेला लोक गाडा मालकांना PDF देणार आहे. ते 70 गाड्या फक्त ग्राह्य धरले जातील. त्याच्यानंतर अर्धा तासमध्ये गॅप राहील. अर्धा तासानंतर ते 35 गाड्या परत त्याच्यातले 70मधले 35 गाड्या पळवले जातील. ते 35 गाड्या जेवढे 35 गाड्या आहेत त्या सगळ्यांना बक्षीस आहे आपल्याकडं. त्याच्यामध्ये असं आहे, ट्रॅक्टर आहे, बुलेट आहे, एक शाईन आहे, एक स्प्लेंडर आहे आणि हे ट्रॅक्टर सोडून बाकीच्या 16 टू व्हीलर आहेत टोटल सगळ्या. त्याच्यामध्ये 5 फ्रीज आहेत, 5 LCD आहे आणि एक सायकल आहे आणि एक जुप्ता गाडा आहे. एवढं सगळं बक्षीस आहे याच्यामध्ये, फायनलचं बक्षीस आहे. हे आता आम्ही विभागून घ्यायचा जो विषय 35 जणांना आम्हाला द्यायचे, तो यात्रा कमिटी यात्रेच्या दिवशी तुम्हाला ते अनाऊन्स करून सांगणार आहे. ते यात्रा जेवढं आपली बक्षीस आहे ते कशा पद्धतीने वाटले जातील ते आता आम्ही सांगणार नाही. जे यात्रेच्या दिवशी फायनल आहे त्या फायनलच्या दिवशी आम्ही तुम्हाला सांगणार यात्रेमध्ये घाटामध्ये.
गाडा मालकांना कशा प्रकारे राहील सहकार्य तुमचं?
गाडा मालकांना आता मेन म्हणजे आपलं रॅकचं मेन सहकार्य राहील की आपण रॅकला पूर्णतः आपली जी मुलं आहेत ते पूर्ण गाडा ओढण्यासाठी आपलीच मुलं राहतील. तिथं गाडा मालक काय येणार नाही कोणच, त्यांना डायरेक्ट गाडा खुणेवरती आणून देण्याची पूर्ण तयारी आमची यात्रा कमिटीची राहील. बरं, मागं जे इतर गावांमध्ये जे मोठ्या गाडा मालकाची जे आरेरावी चालती ती निमगाव गावामध्ये ती चालून देणार नाही आहे. मोठा असो किंवा तो बारीक असो त्याची आरेरावी इथं चालणार नाही आहे. इथं प्रत्येकाला हा एकसारखाच नियम राहील. एक नंबरचा जर टोकन असेल तर तो एक नंबरलाच पळन, किंवा 151 नंबरचा टोकन असेल तो काय एक नंबरला येऊन पळणार नाही. इतर गावांमध्ये काय होतंय का 150 नंबरचा टोकन तो पहिला एक नंबरला येऊन पळतोय, 140 नंबरचा एक नंबरला येऊन पळतोय किंवा पहिल्या स्टार्टिंगला येऊन पळतोय. तर तसं इथं काय होणार नाही. त्याच्यामुळं कुणी इथं आरेरावी करायची नाही मोठ्या गाड्या मालकांनी. ही मेन म्हणजे निमगाव ग्रामस्थांना गाडी मालकांनी एक नम्र विनंती आहे.
पाहुणे नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. सदानंद पोपट तांबे.
आता चंपाषष्ठी निमित्त खंडेराया केसरी 2024 यात्रा आहे, तर कशी असणार यात्रा?
नियोजन अतिशय कडक करण्यात आलेले आहे. पहिले वर्ष असल्यामुळे सदर टाईम आम्हाला खूप कमी भेटलेला आहे. तरी पण या मिळालेल्या वेळेमध्ये अतिशय चांगलं नियोजन आमच्या संचालक मंडळ अध्यक्ष सचिवांनी यांच्याकडून करण्यात आलेले आहे आणि याच्यापेक्षा जबरदस्त नियोजन येत्या पुढल्या वर्षामध्ये करण्यात येईल. आणि सदर गावकऱ्यांना एक नम्र विनंती आहे की मिळालेल्या टाईममध्ये आपण अतिशय नियोजन चांगल्या प्रकारे केलेलं आहे, तरी सर्वांचं सहकार्य मिळून आणि असलेल्या गाडा मालकांनीही चांगल्या प्रकारे सहकार्य करून सगळ्या सगळ्या यात्रा कमिटीला आपण सहकार्य करावे, नम्र विनंती.
आता जाता जाता गाडा मालकांसाठी काय आव्हान राहील तुमच्याकडे?
निमगाव ग्रामस्थातर्फे 6 तालुक्यामधील ज्या गाडी मालकांना इथं संधी भेटलेली नाही, तर निमगाव ग्रामस्थांतर्फे आम्ही त्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि भविष्याच्या यात्रेमध्ये त्यांना आम्ही सहभागी करून घेऊ भविष्यात. आता वेळ कमी असल्यामुळं, लवकर नियोजन झाल्यामुळं आम्हाला ती संधी त्यांना द्यायला भेटली नाही. गाड्यावाल्यांनी फक्त आमची एकच सहकार्य करावा कमिटीला की टोकनप्रमाणे येऊन वेळेत उपस्थित राहून गावाला सहकार्य करावा.
या यात्रेनिमित्त आमचे संचालक मंडळ अध्यक्ष, सचिव, समस्त ग्रामस्थांच्या वतीने आम्ही अखिल भारतीय बैलगाडा संघटना सचिव माननीय पैलवान विलास देशमुख यांना आमंत्रित केले आहे. तसेच मथुर बैलाचे मालक पूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेले माननीय आडवली गावचे सरपंच राहुलभाई पाटील यांना पण आम्ही आमंत्रित करीत आहोत. विशेष विशेष त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे. 7 तारखेला आम्ही त्यांचा सन्मान करून त्यांच्या ग्रामस्थांच्या वतीने त्यांनी यावे आमची अशी विनंती आहे.